तर ही बघा मित्रांनो साईज माझ्या हातातच आहे, तर ही नाही आहे, पिशवी नाही आहे माझ्याकडे, आता पकडतो. हे बघा मित्रांनो, हे दोन मुठी भेटले. हे बघा साईज बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी उमेश चंद्रकांत दुरे स्वागत करतो पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो आज आपण आलो आहोत मुठिये पकडायला. तर गेल्या टायमिंगला तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, गेल्या टायमिंगची व्हिडिओ बनवली होती ती आपण समुद्रावरतीच माष्टा पकडून केली होती व्हिडिओ आणि गरिला लावली होती. पण आज आपण कोंबड्याची पिसे लावणार आहोत बांबूच्या स्टार्टिंगला. तर आजच्या टेक्निकने आपल्याला किती मोठी खेकडे भेटतात ते बघायचं आपल्याला. हे पाणी आहे, हे बघा, आणि इकडे हा पूर्ण इकडून आपल्याला उतरायचा खाली. तर मित्रांनो अजून पाणी सुकलं नाही आहे, तर पाणी सुकण्याच्या वाट बघतो आपण. तो हे पाणी सुकापर्यंत आपण गरवणीच्या बांबूचे तयार करून ठेवूया. मित्रांनो हे बघा, असे चार भाग करून घ्यायचे. ओपन करून दाखवा जरा. हे बघा, असे चार भाग करून घ्यायचे आणि ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आतमध्ये आपण कोंबडीचे पिसे टाकायचे. ते दाखवतो जे पुढे पुढे तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, मग तुम्हाला पुढे पुढे समजेल तुम्हाला. मित्रांनो हे बघा, ह्या पद्धतीने असे कोंबडीचे आपण पिसे घेतला आहोत पावसला. तर ह्यामध्ये हा बांबूमध्ये आतमध्ये टाकून ठेवतो आहोत. मग वेगळा काहीतरी करायचा प्रयत्न करतो आहोत. सक्सेस झालं तर ठीक आहे, बघूया भेटतात का या पद्धतीने कुर्ल्या आपल्या.
सगळं घेऊन गेला मग.
असं टाकून ठेवता ठेवायचं.
अशा पद्धतीने टाकलं आहे त्याच्या आतमध्ये, चार साईडनं अडकवायसाठी चार भाग केलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो त्या काठीला धाग्यान बांधून घेतो आहो, टाईट बांधून घेतलेली आहे. तर मित्रांनो ही बघा, हे अशा पद्धतीने आपली तयार झाले गरी. हे बघा सगळी साईडनं एकदम बांधून चांगली टाईट घेतलेली आहे. आता ही आपण इकडे हा याच्यामध्ये खडपामध्ये जिथे दगड दिसतात तिथे टाकून ठेवणार. अशा दहा एक गऱ्या बनवलेल्या आहेत आपण, पण गरवणार तिघ जणच आहोत. तर मित्रांनो सर्व आता मी काट्या टाकून ठेवल्यात आतमध्ये. त्याच्यानंतर बघायचं दोन तीन मिनिटांनी चेक करतो की तिथे आल्यात की नाही कुर्ल्या. तर इकडे आता दीपक गरवतोय, दीपक गरवणी करतोय समोर समोर. तर मित्रांनो इकडे महेंद्र मुळे काढत आहेत आणि मुळ्यांची एक सेपरेट व्हिडिओ नंतर काही दिवसांनी अपलोड करेन मुळे पकडताना. आता सध्या तरी मी आता हे ह्या टेक्निकने आपल्याला भेटतात काय बघूया मोठे खेकडे, तर भेटले तर चांगली गोष्ट आहे. शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो व्हिडिओ. मित्रांनो लावला वा अजून तर त्याला एक पण मोठी आलेला नाही अजून. हा वड हाय वाटतं इथं, हाय बाबू वाटतं, हलवत आहे, खाताय बाबू इकडे ये. होय मित्रांनो इथं लागला वाटतं एक, इथं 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 कोणतरी हलवतंय बघ, हाय काय? हा नाही. तर मित्रांनो आपण सर्व टाकले आहेत, पण अजून पंधरा वीस मिनिटं झाले आहेत, अजून एक पण मोठी नाही आलेला. तर आपण थोड्या वेळ अजून पाच दहा मिनिटं वाट करणार, वाट बघणार आहोत. त्याच्यानंतर परत ती मास्टरचा आपण गेल्या टाइमला जी व्हिडिओ बनवली होती तशीच मास्टर जाऊन काढणार, तीच घरीला लावणार आणि त्याने गरवाला ट्राय करणार. परत बघूया त्याला येतात काय, कारण ह्या कोंबडीच्या पिशांना अजून तरी मोठी एक पण नाही आलेला आहे. तर जर नाही भेटत असतील तर जाणार डायरेक्ट जाऊन तिकडे जे मास्टा काढणार आणि मास्टा डायरेक्ट घरी लावून गरवायला सुरुवात करणार. जर मोठी असतील ताण असेल तर भेटतील, तर त्याला पण भेटणार नाही. तर बघूया आपण जाऊन काढून आणूया. तर मित्रांनो ते आपण कोंबड्याच्या पिसांची हे केलं होती, ट्राय केलं होतं नवीन करायचं, त्याला एक पण मोठी आलेला आला नाही. म्हणून आम्ही तसंच परत रिटर्न आलो. जे आपण दगडावरती चिपकलेली असते ती माष्टा काढला, आता ते घरीला लावता आहो. वरणातली काढला सर्व माष्टा आहेत.
तर ते घुसवतात आहे त्याच्यामध्ये. ही बघा, हे आपण कोंबड्यांच्या आत कोंबड्यांच्या पिसांपासून बनवलेले होते घऱ्या, पण त्याला मोठी आलेच नाही. त्यामुळे आता माष्टा काढला होता दगडावरची ही सगळी. हे बघा, याच्यामध्ये एका एकामध्ये ओवतात पटापट पटापट, कारण टाइम निघत चालला आहे. पाणी आता पूर्ण सुकलं आहे, पटापट पटापट ओवतात आहेत. घऱ्या एक गरी झाली, आता ही दुसरी गरी ओवतात आहेत. तर याच्यामध्ये टाकले आहेत सर्व माष्टा बांबूमध्ये. आता रशीन बांधून घेतात दोन्ही साईडनं, सगळीकडनं टाईट बांधून घेतात. बघूया ह्याला तरी भेटतात काय. बहुतेक मुठियांचा ताण नाही आहे आज, त्यामुळे मुठिये जास्त येत नाहीत. हे आपला फेल गेलेला आहे, हे काय याला काय अर्थच नाही, याला झालंच नाही, एक पण नाही मुठी आलेला. मग आता परत रिटर्न आपण ह्याच गोष्टीवर आलो आहोत. ते बघूया आता ह्या ताण असेल तर नक्की ह्यांना पण भेटतील, नाही तर ह्यांना पण भेटणार नाही कदाचित. तर मित्रांनो परत आपण गेल्या टायमिंगला जर ब-, बनवली होती व्हिडिओ तशी सेम आपण आता मास्टर लावलेले आहेत. आता परत गरवल्या जाऊया, बघूया ह्याला तरी भेटतात काय आता. चला चला. तर मित्रांनो आता टाकल्यात ह्या ठिकाणी मी दोन गऱ्या. आता बघूया ह्याला तरी मोठी एक Khekade येतात का बघतो. तर आले तर ठीक, चांगलीच गोष्ट आहे. थोडे तरी कोरड्यापुरती तरी घराशी घेऊन जा, बघूया येतात का. हे बघा इथे एक गरी टाकले आणि इथे एक, तर मास्टर लावून टाकलेले गऱ्या इथे टाकल्यात मी, बघूया येतात काय. तर मित्रांनो ह्या गरीला आला एक मुठिया, आता पकडतो थांबा. मोठा मुठिया आहे, पाणी मारताय, दिसणार नाही तुम्हाला. एक मिनिट मी हात घालून काढतो थांबा, पाणी जाम आहे, एक मिनिट थांबा. तर ही बघा मित्रांनो साईज, ही एवढीच साईज असते मित्रांनो, ही एकच एकच लेवलला साईज असते, याच्यापेक्षा जास्त मोठी मोठी नसतात. ही लास्ट शेवटची साईज असते. तर मित्रांनो दुसऱ्या ह्याला पण मोठी आल्या आहेत. बहुतेक आपण जी टेक्निक वापरली होती ज्याला कुर्ल्या नाही येत, मुठी नाही येत, त्या स-, कोंबडीच्या पिसांना मुठी नाही येत, ते हे त्यांचा आवीस असतं, त्यांनाच ते कुर्ल्या येतात, त्यामुळे ते मास्टरांनाच जास्त कुर्ल्या येतात. आता हा पहिला पकडला आणि दुसरा ह्या गरीला आलाय. आता मग दाखव थांबा, हे बघा ह्या गरीला आलाय, हा माझ्या हातातच आहे, तर ही नाही आहे पिशवी नाही माझ्याकडे, आता पकडतो मग.
हे बघा मित्रांनो, हे दोन मुठी भेटले. हे बघा साईज बघा मित्रांनो. नवीन टेक्निक वापरली होती पण आपल्याला त्या पद्धतीने कुर्ले नाही भेटतात मुठी. तर ह्या आपण जुने पद्धतीत वापरले त्याला कुर्ले पटापट यायला लागले. हे दोन मुठी पटापट आले. आता पटापट गरवणी सुरुवात करतो आणि पटापट कोरड्याचं तरी घेऊन जातो संध्याकाळी वाटपाला. होते का? हा बघ इथं आलाय बघ, हा बघ इथं आलाय बघ, तो तो खाली
दिसतंय.
थांब, झालं दिसल बघ. हवीच खाताय गेलाय बघ.
आई ह्या उन्हात पाणी
अंदाज मारून टाक, हात घाल मास्टावर बरोबर. हा आलो आलो, खाल्ला होता रे तिथं.
गेला तो
जर वरती मागं वड ना अंदाज मग.
गेला.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, वरतीच आहे, हा बघ समोर बघ, हा बघ, ढाप मार डायरेक्ट. भेटला दाखव. हा बघा मित्रांनो. तर मित्रांनो आज आपल्याला जरा कमी मुठी भेटले, थोडेच मुठी भेटले, कारण आपण वेगळ्या टेक्निक पक पकडत होता हो, पण ते जास्त काय आपल्याला मुठी भेटले नाही. दाखवता म्हणून म्हणून किती भेटले ते. हे बघा, हे एवढे आपल्याला आज मुठी भेटले. अर्धीच, ही बघा अर्धीच बरणी भेटली. हे बघा एवढीच भेटली. तर मित्रांनो आता झालं आपलं सर्व गरम बिरम मुठी भेटल्या, त्याच्यावर भेटल्या तर आपण घरी घेऊन जायचे. तर जर जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत लवकरच. चला बाय.